हा खरोखर खूप इंटरेस्टिंग विषय आहे सर, कारण मी जेव्हा तुमची वेबसाईट बघितली तेव्हा मी पहिल्यांदा बघितलं कुठला तरी ॲस्ट्रॉलॉजर होता जे जिओपॅथॉलॉजिस्ट सुद्धा आहे, जे की खरोखर खूप छान कॉम्बिनेशन आहे.
इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हो, करेक्ट, बरोबर. करेक्ट. जिओपॅथॉलॉजी आहे ती मी स्पेशली ग्रीसमध्ये शिकलो.
हम्म.
ग्रीस जिओपॅथॉ जिओपॅथॉलॉजी इन्स्टिट्यूट आहे, तिथे मी दोन हजार अकरा साली याचं शिक्षण घेतलं की जमिनीतले दोष कसे ओळखावे आणि त्याच्यावरती उपाय काय करावा, कारण हे सायन्स आहे, तर मुळाशी जाऊन याच्यावरती काम करणं मेन माझं हे राहतं.
हम्म. हम्म.
कारण रस्त्याने जाताना एक्सप्रेस हायवेवरती जवळपास याचा रिसर्च आहे अडोतीस असं जिओपॅथिक स्ट्रेसचे पॉईंट्स मार्क केले गेले की तिथे आल्यानंतरनं त्या गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला झोप लागते किंवा मेंदूवरती अशा काही सूक्ष्म लेअरचा परिणाम होतो की गाडीचा कंट्रोल सुटून ॲक्सिडेंट होतो.
ओ.
आणि मग तिथे उपाय करण्याच्या बऱ्याच काही गोष्टी आहेत.
ओके.
आणि प्रिकॉशन्स ह्या तर सर्वात महत्त्वाच्या आहेत की गाडीचं वेग, मग त्याला जिओपॅथिक स्ट्रेस हे एक छोटंसं कारण आहे.
बरोबर.
त्यामुळे गाडीचा वेग हा कंट्रोलमध्ये असेल तर कुठलाही स्ट्रेस काम करणार नाही आहे.
राईट.
तुम्ही गाडी कंट्रोलमध्ये असेल तर सगळं छान होईल. पण हा जिओपॅथिक स्ट्रेस हायर स्पीडला गाडी गेल्यानंतर अजून इफेक्ट करतो. ज्या पद्धतीने घरामध्ये जर आपण पाहिलं की इतर सगळ्या गोष्टींमध्ये निगेटिव्हिटी आहे, तर तो जिओपॅथिक स्ट्रेस अजूनही आपल्यावरती बराचसा इफेक्ट करतो.